ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथे शिवजयंती उत्साहात साजरी. शिवजयंतीनिमित्त अनेक मंडळांकडून सामाजिक उपक्रम. शिवजयंतीनिमित्त अर्जुनवाड येथे छत्रपती शिवाजी चौकात शिवजयंती उत्सव कमिटीच्या वतीनं दत्त सुतगिरणीचे संचालक प्रकाश पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष विशाल अकिवाटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले.
शिवजयंतीनिमित्त अर्जुनवाड शिवमय झाली असून येथील अनेक तरुण मंडळांकडून शिवजयंती सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. येथील तरुण कार्यकर्त्यांनी पन्हाळगड येथून शिवज्योत आणली. याप्रसंगी सरपंच स्वाती कोळी, माजी सरपंच नंदकुमार पाटील, यड्राव बँक संचालक प्रदीप चौगले सावकार, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील, संतोष दुधाळे, माजी सरपंच राजश्री चौगले, भारती परीट, नंदाताई खोत, शोभा कोळी, शोभा डोंगरे, माजी पंचायत समिती सदस्य उदय मेडसिंगे, विकास पाटील मास्तर, गजानन करे, अनुप पाटील, सागर पाटील, संतोष ढवळे, संतोष बेनाडे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष जितेंद्र चौगले, पोलीस पाटील सचिन कांबळे, उद्योजक रमेश कागवाडे, अभिषेक ढवळे, संजय पाटील, उन्मेष पाटील, उमेश पाटील, सुरेश लिगाडे, ओंकार पाटील, योगेश पाटील, बबलू ढवळे, शुभम महाडिक, आलोक पाटील, प्रवीण चौगले, विठ्ठल पाटील, विजय मांगुरे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.